नमस्कार, सर्व मैत्रिणीचे रांगोळी क्लासमध्ये स्वागत करते. तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी हाफ रांगोळी, हाफ सर्कलमध्ये रांगोळी कशी काढायची, कमी जागेमध्ये कशी प्रॅक्टिस केली पाहिजे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. वहीवरती पेनानी करायचं. जर तुम्ही पेनानी प्रॅक्टिस केली, सर्व चिन्ह जे मी तुम्हाला शिकवलेले आहे त्या चिन्हाच्या मार्फत जर तुम्ही चिन्हांचा वापर करून जर रांगोळीची प्रॅक्टिस वहीवरती केली तर तुम्हाला रांगोळीनी रांगोळी सोडायला किंवा पकडायला खूप सोपं जाईल. तर आपल्याला हे आता मी तुम्हाला हाफ सर्कलमध्ये हाफ रांगोळी दाखवलेली आहे, त्याचप्रमाणे आता मी तुम्हाला मोठी रांगोळी म्हणजे आपण गोल राऊंडमध्ये कशी काढली पाहिजे ते दाखवते. तर या ठिकाणी बघा मी सर्कल काढलेले आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने कसं काढलं पाहिजे ते तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा 3 सर्कल घेतलेले आहेत. मग तुम्ही या ठिकाणी 3 सर्कल, 4 सर्कल, 5 सर्कल घेऊ शकतात. त्याचबरोबर आता हे सर्कल काढलेलं आहे, तुम्हाला हे जर आपले सर्कल आहेत तर या ठिकाणी आपण बिंदू काढतो. तर हे तुम्हाला मी मागे सांगितलेले आहे. तर या ठिकाणी असे पूर्ण बिंदू काढायचे, मग ते तुम्हाला बिंदू कसे सोडायचे, कशी रांगोळी पकडायची हे मी पुढील व्हिडिओमध्ये सांगेनच. आता आपण या ठिकाणी बिंदू काढले असं समजा आता या ठिकाणी, आणि मध्यावरती काय काढायचं, तर जर तुमची खूपच मोठी रांगोळी असेल त्या रांगोळी काढताना तर आपल्याला हा बिंदू काढून किंवा कलर भरून त्याच्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी आतमध्ये काय काढायचं, मग मी तुम्हाला मोठे मोठे चिन्ह दाखवलेले आहेत तर ते तुम्ही काढू शकता. तर या ठिकाणी बघा शंख काढला तर आपण आता इथं छोटा आहे बरोबर, तर या ठिकाणी आपण ह्या छोट्यामध्ये जेवढे बसतात तेवढे हे करूया. या ठिकाणी अर्धवर्तुळ काढायचं आहे, 1 काढला, 2 काढले, 3 काढले आणि जो चौथ्यांदा असतो तो याला राऊंडमध्ये घ्यायचं. त्याचबरोबर हे आपण असं वरती जायचं. या ठिकाणी परत आपल्याला केंद्रवर्धिनी काढायची आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी यस काढायचा, म्हणजे आपली हा शंख खूप छान दिसतो या ठिकाणी थोडंसं मध्ये अशा पद्धतीने हे झालं. आता या ठिकाणी बघा गोपद्म काढूया. तर आपल्याला आता ही रांगोळी जशी आपण मी काढतीये पेनानी त्याप्रमाणे आता या ठिकाणी आपण वही फिरवतो, पण आपल्याला ज्या वेळेस आपण जमिनीवरती रांगोळीनी रांगोळी सोडतो त्यावेळेस आपल्याला स्वतःला फिरावं लागतं आणि ते पण वाकून आपल्याला रांगोळी काढायची असते. जसजशी तुमची रांगोळी मोठी असते त्यावेळेस तुम्हाला वाकून रांगोळी काढावी लागते. जर तुम्ही बसून रांगोळी काढायला गेलात तर बसून काढला तर चिन्ह आपले जे असतात, गोपद्म असेल, केंद्रवर्धिनी असेल, शृंखला असेल, कुठलेही चिन्ह असतील तर ते एकसारखे येत नाहीत. तर एकसारखे येण्यासाठी आपल्याला ही रांगोळी वाकून काढावी लागते, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपली रांगोळीसुद्धा जाडसर असली पाहिजे याची काळजी घ्यायची आणि ह्या पद्धतीने आपण पेनाने काढायचं. आता हे आपण काढलं बरोबर. आता आपल्याला जाळी काढायची, जे तुम्हाला मी जाळी आता त्या हाफ सर्कलमध्ये शिकवली होती, आता इथं फुल सर्कलमध्ये.
तर या ठिकाणी बघा, आधी एक व अर्धवर्तुळ काढला, परत त्याच्यातून घेतला, परत त्याच्यातून घेतला. मग याच्यातून तुम्ही 5 वेळा घेऊ शकतात. या ठिकाणी मी तुम्हाला दिसलं पाहिजे, समजलं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. ज्यावेळेस तिसरं हाफ सर्कल आपण काढायला लागलो तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी काढलेलं आहे. आता इथून घेतलं तर आता आपल्याला पुढं जायचं आहे तर इथून जायचं. मग असं करत करत आपल्याला पूर्ण सर्कल हा कव्हर करून घ्यायचा. तर आता बघा मी पेनाने सुद्धा कसे अंतर घेते. आता इथं जेवढं अंतर घेतलं तेवढंच इथं अंतर आपलं आलं पाहिजे आणि त्याचबरोबर इथं आलं पाहिजे, याची काळजी घ्यायची. ही आपल्याला पेनाने जर तुम्ही प्रॅक्टिस भरपूर केली तर तुम्हाला रांगोळीने कुठलीही अडचण येत नाही, हे लक्षात घ्या. किती सहज येतं बघा एकसारखं अंतर. आणि तुम्ही जर नवीन प्रॅक्टिस शिकत असाल किंवा तुम्हाला रांगोळीचं काहीच माहीत नाही आहे तर तुम्हाला ह्याला थोडासा वेळ लागेल, तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावी लागेल, असे वेगवेगळे डिझाईन काढावे लागतील. त्याचबरोबर तुम्हाला सर्व डिझाईन पण मी दाखवते की वेगवेगळ्या कशा केल्या जातात. आता इथं गोपद्म घेतलं तर बाहेरच्या साईडला केंद्रवर्धिनी घ्यायची किंवा शृंखला घ्यायची, हे लक्षात घ्यायचं. आणि ह्या जे राऊंड आपण मारलेला आहे तर खालचा हा मधला राऊंड आणि हा राऊंड तर आपली रांगोळी त्याला बरोबर अशी टच झाली पाहिजे, याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर आपण पेनाने प्रॅक्टिस करतो तर पेनाने सुद्धा आपले हे हाफ सर्कल जे आहेत तर ते आपले एकसारखे आले पाहिजे, याची काळजी घ्यायची. मग ते कशाने होतं तर तुम्ही ज्या वेळेस अशी पेनाने भरपूर प्रॅक्टिस कराल त्यावेळेस तुम्हाला सवय होते. आणि जरी कधी क्वचित एखादा वर खाली झाला तरीही तुमच्या ज्यावेळेस आपण साईडनी सर्पपट्टा देतो त्यावेळेस ते झाकून जातं. बघितलं किती लवकर होतं, वेळ लागत नाही. जेवढा आपल्याला पेनाने तुमची प्रॅक्टिस होईल तेवढ्याच वेळात तुम्ही रांगोळीसुद्धा मोठी काढू शकतात, पण तुम्हाला त्यासाठी भरपूर प्रॅक्टिस करायची. जशी आता तुम्हाला मी पेनाने प्रॅक्टिस करायला सांगते तशी तुम्हाला मी रांगोळीची सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. पण त्याच्या पहिले तुम्हाला जे आपण आत्तापर्यंत जे पेनाने काढण्यासाठी मी तुम्हाला शिकवलेलं आहे तर त्याची तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तर या ठिकाणी पाहिलं आपलं पूर्ण या ठिकाणी सर्कल तयार झालं. आता या ठिकाणी मग या ठिकाणी तुम्ही एकतर गोपद्म काढू शकता किंवा केंद्रवर्धिनी काढू शकतात. तर या ठिकाणी बघा मी केंद्रवर्धिनी काढते. मग लहान मोठी पण आपली केंद्रवर्धिनी एकसारखीच आली पाहिजे, हे सुद्धा आपल्याला काळजी घेणं. मग हे कशामुळे एकसारखी आपली केंद्रवर्धिनी येईल, तुम्हाला जे मी गोल काढायला सांगितलेलं आहे, गोलची प्रॅक्टिस करायला सांगितलेली, ते असं गोल व्यवस्थित आपलं आलं पाहिजे. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पेनाने व्यवस्थित जेवढं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही रांगोळीची प्रॅक्टिस केली पेनाने तर तुम्हाला रांगोळीने सुद्धा येणार आहे, हे लक्षात घ्या.
आता तुम्ही म्हणसाल पेनाने कसं काही एकसारखी येईल, तर येते, काही नाही आहे, एकदम सोपं. आपल्याला फक्त पहिले अवघड वाटतं, पण तुम्ही जसजसं करत जाल, जसजशी तुम्ही प्रॅक्टिस कराल, एक लाईन झाली, दुसऱ्या लाईनला थोडंसं हे होतं, तिसऱ्या लाईनला थोडंसं आणखीन चांगलं येतं, परत त्याच्या पुढच्या लाईनला चांगलं येतं. म्हणजे तुम्ही जशी जशी मी तुम्हाला एक एक पेज प्रत्येक चिन्हांची प्रॅक्टिस करायला सांगितलेली आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने जर केलं तर तुम्हाला ही रांगोळीची उत्तम प्रकारे, मग तुमचं वर्तुळ छोटं असेल मोठं असेल, तुम्हाला जशी काढायची सवय, पण हे गोल वर्तुळ आपल्याला येणं फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला मी पेनाने काढते तरी आपली बघा रांगोळी पेनाने पण किती छान दिसते. एवढंच की आपल्याला या ठिकाणी आपण वही फिरवतोय, तर ज्यावेळेस आपण रांगोळीने काढतो त्यावेळेस स्वतःला आपल्याला फिरायचं असतं रांगोळीच्या भोवती. बऱ्याच मी व्हिडिओ टाकलेले आहेत रांगोळीच्या डिझाईनचे, तर ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की रांगोळी कशी काढली पाहिजे. काही ठिकाणी मी बसूनसुद्धा काढली, काही ठिकाणी वाकून काढलेली आहे. तर आपण रांगोळीचा अंदाज घेऊन आपल्याला वाकून बसून हे करायचं असतं, पण ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस करतो त्यावेळेस तुम्ही बसून काढली तरी चालते, पण ज्यावेळेस आपण मोठे मोठे असे डिझाईन काढणार आहे त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, तर उभारूनच आपल्याला वाकून काढावी लागते. आता हे काढलेलं आहे, मग आता आपल्याला बघा या ठिकाणी तुम्ही लाईन देऊ शकतात. आता मी तुम्हाला थोडंसं या ठिकाणी वेगळं दाखवते, या ठिकाणी वेगळं दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर आता या ठिकाणी बघा, आता इथं आपण गोपद्म घेतलेला आहे, पण आपल्याला पूर्ण अशी आपण लाईन गोपद्माची नाही काढू शकत डबल. तर पण आता या ठिकाणी ह्या रांगोळीला लुक देण्यासाठी मी ह्या ठिकाणी बघा गोपद्म काढते मोठावाला. तर या ठिकाणी परत आपण असं हे काढायचं, केंद्रवर्धिनी काढायची, आणि परत आपल्याला काय करायचं, या ठिकाणी एक केंद्रवर्धिनी काढायची आणि साईडला तुरा काढायचा आणि इथं बिंदू द्यायची. बघा किती छान दिसतं. मग हेच तुम्ही चार ठिकाणी काढू शकतात, या ठिकाणी काढायचं, या ठिकाणी काढायचं, या ठिकाणी काढायचं बरं का. आणि जर तुम्हाला आणखीन वाटत असेल तर मग तुम्ही काही काही ठराविक अंतरावरती इथे काढा, इथे काढा, इथे काढा, असं तुम्ही ठराविक अंतरावरती काढलं तर रांगोळीला आणखीन छान पद्धतीने लुक येतो. त्याचबरोबर आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, तर आता आणखी मी तुम्हाला या ठिकाणी दुसऱ्या पद्धतीने दाखवते. बघितलं, मग हे सुद्धा तुम्ही चारी बाजूला काढू शकतात. आता या ठिकाणी बघा, असे वेगवेगळे तुम्ही पूर्ण राऊंड काढू शकतात किंवा मी चार ठिकाणी म्हणलं या कोण्याला, या कोण्याला, ह्या कोण्याला, ह्या कोण्याला, किंवा तुम्हाला जास्त वाटले तर जास्तसुद्धा तुम्ही हे काढू शकतात. रांगोळीला उत्तम लुक येतो. तेच झालं. परत आणखीन तुम्हाला जर असं वाटलं की आता हे फक्त एका रांगोळीमध्ये काढायचे बरं का, असं एकाच रांगोळीमध्ये असे हे काढायचे नाही आहेत, मी फक्त तुम्हाला प्रॅक्टिससाठी सांगते. आता मी या ठिकाणी तुम्हाला जी प्रॅक्टिस करण्यासाठी सांगते तर आता हे तुम्ही काढू शकता. मग कधी केंद्रवर्धिनी आतमध्ये ठेवायची, गोपद्म बाहेर ठेवायची, जाळी या ठिकाणी बघा तुम्ही यू आकाराची काढू शकता, म्हणजे हाफ सर्कलची काढू शकतात, पानाची काढू शकतात, व्ही आकाराची काढू शकतात. तर ही तुम्ही जाळी वेगवेगळ्या पद्धतीने जे मी तुम्हाला मागे शिकवलेलं आहे पेनाने काढायला, त्यांनी प्रॅक्टिस करायची. आले लक्षात? त्याचबरोबर आता या ठिकाणी बघा जर तुम्हाला असं वाटलं तर या ठिकाणी अशी लाईन मारून घ्यायची. बघा किती छान दिसतंय, आलं की नाही? खूप म्हणजे जेवढं तुम्ही रांगोळीला आपण लुक देईल तेवढं हे दिसतं, छान दिसतं. नाही तर तुम्ही असं सुद्धा काढू शकता. आता मी तुम्हाला वही दाखवते माझी की वेगवेगळ्या डिझाईनची. तर हे तुम्ही पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी बघा मी आणखीन हे अशा पद्धतीने, तर या ठिकाणी मी केंद्रवर्धिनी काढली, बिंदू दिलाय. मग या ठिकाणी तुम्ही श्री लिहू शकतात, ओम लिहू शकतात, शुभ लाभ लिहू शकतात. ही जाळी काढलेली आहे. या ठिकाणी सर्पपट्टा काढायचा असतो तो तुम्हाला मी दाखवेन. आणि ह्या ठिकाणी बघा गोपद्म काढलेलं आहे, लाईन दिलेले आहेत. आणि या ठिकाणी अशा पद्धतीने मग एकच हे काढायचं आणि मग चार कोपऱ्याला चार हे काढायचे आणि नंतर मग तुम्ही आतमध्ये हे असे भरू शकतात. तर हे तुमच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला सांगते मी. अशा बऱ्याच डिझाईन आहेत जे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा अशी प्रॅक्टिस, असे वेगवेगळे मी डिझाईन करून ठेवलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला दाखवता येईल. पाहिलं तर असे तुम्ही चौकोनी घेऊ शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी ते पण दाखवते तुम्हाला. या ठिकाणी मी गोल काढलेला आहे, त्याच्यानंतर मी चौकोन काढला आणि चौकोनीच्या टोकाला गोल काढलेला आहे. तर ह्या डिझाईन कशा काढायच्या त्याचीसुद्धा मी तुम्हाला प्रॅक्टिस करायचं दाखवते. परत ही चांदणी कशी काढलेली आहे तर तुम्हाला मी पुढे पुढे रांगोळीमध्ये हे मी दाखवते तुम्हाला चांदणी कशी काढायची, काय काढायचं, षटकोन कसा काढायचा. तर रांगोळी काढताना पुढे जसं आपण शिकलो जाऊ त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने मी हे डिझाईन काढलेली आहे. आता ह्या ठिकाणी बघा षटकोन काढलेला आहे आणि ही डिझाईन शुभ दीपावली, तुम्ही हॅपी क्रिसमस लिहू शकतात किंवा मकर संक्रांतीसाठी, नवीन वर्षासाठी तुम्ही या पद्धतीने या ठिकाणी आपण करू शकतो. त्याचबरोबर हे का दुसरी, तर या ठिकाणी मी काय केलेलं आहे, उलटं काढलेलं आहे. या ठिकाणी बघा ही जाळी जी मी तयार केली तर उलटी केलेली आहे, जी आपण मी अशी घ्यायला सांगितली तर उलटी घेतली. त्याचबरोबर या ठिकाणी बघा दुसरी अशा पद्धतीने काढलेलं आहे. मग या ठिकाणी बघा पान काढलेत आधी, त्याच्यामध्ये परत फक्त अर्धवर्तुळ घेतलेले आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी बघा गोपद्म घेतलेले आहे, साईडला तुरा दिलेला आहे. तर तुम्हाला हे मी दाखवते का, तर तुम्ही पेनाने याची प्रॅक्टिस करा. या ठिकाणी बघा एकदम अशा सोप्या सोप्या पद्धतीने काढलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा डिझाईन कशी आहे, बघितलं तर असे आपण वेगवेगळे डिझाईन काढू शकतो. या ठिकाणी बघा बघितलं हे कसे काढलेले, व्ही काढलेलं आहे, इथं गोपद्म काढलं, केंद्रवर्धिनी काढली. या ठिकाणी पण बघा, तर या ठिकाणी हे तुम्हाला दाखवण्याचं याचं कारण की या ठिकाणी मी केंद्रवर्धिनी घेतली आतल्या साईडला आणि या ठिकाणी गोपद्म घेतलं आणि बाहेर केंद्रवर्धिनी घेतली, म्हणजे असं विरुद्ध घ्यायचं. या ठिकाणी बघा जाळी घेतली, इथं गोपद्म घेतला, इथं केंद्रवर्धिनी घेतली. त्याचबरोबर या ठिकाणी बघा इथं गोपद्म घेतलेला आहे, व्ही आकाराची जाळी काढली, सर्पपट्टा काढला आणि केंद्रवर्धिनी. अशा सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपलं मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. आत्तापर्यंत जे आपले 5 व्हिडिओ झालेले आहेत ते तुम्हाला समजले नसेल तर डबल डबल बघा की जेणेकरून तुम्हाला रांगोळीची चांगली पेनाने प्रॅक्टिस करता येईल. आणि मग आपल्याला पुढे जेव्हा आपण मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला रांगोळी कशी पकडायची, कशी सोडायची, कोणतं कोणतं साहित्य लागतं ते सांगणार आहे. तर पुढील व्हिडिओसुद्धा जसे हे 5 व्हिडिओची पण पुढील व्हिडिओ शिकण्यासाठी तुम्हाला हे 5 व्हिडिओ चांगले तुम्ही तयारी केली पाहिजे, तरच तुम्हाला पुढील व्हिडिओ चांगले समजतील, रांगोळी कशी पकडायची, कशी सोडायची हे तुम्हाला समजेल. तर जे कोणी नवीन आहे, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येते, रांगोळीची सविस्तर माहिती सांगते. पुढील व्हिडिओसुद्धा असेच पूर्ण बघा आणि रांगोळी शिका घरी बसून.